नमस्कार, मी योगिता पासारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेने दणदणीत विजय मिळवलाय. पक्षाने एकूण एकवीस जागांपैकी अकरा जागा जिंकल्या असून नगराध्यक्ष पदासाठी शिंदे सेनेचे उमेदवार मंगेश गुंडाळ हे मोठ्या मताधिक्याने आघाडीवर आहेत. यापूर्वी तीन जागांवर बिनविरोध निवड झाली होती. त्यात शिंदे सेनेचा एक, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आणि अपक्ष एक असे होते. स्पर्धेत उतरलेल्या जागांवर शिंदे सेनेच्या उमेदवारांनी बाजी मारली आहे. पक्षनिहाय जागा शिंदे शिवसेना अकरा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पाच, तर भाजप तीन, उबाठा शिवसेना ठाकरे गट एकही जागा नाहीये, अपक्ष दोन. या निकालामुळे खेड तालुक्यातील राजकीय समीकरणांवर शिंदे सेनेचा प्रभाव वाढलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी प्रचारात मोठी राळ उडवून दिली होती. मात्र शिंदे सेनेच्या विजयाने महायुतीला बळ मिळालंय. पक्षाचे प्रमुख अतुल देशमुख यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नुकताच पक्षात प्रवेश केला होता. देशमुख यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विजयाने शिंदे सेनेला मोठे यश मिळाले. नगर परिषदेच्या सत्तेचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. उबाठा गटाला एकही जागा न मिळाल्याने ठाकरे गटाला मात्र मोठा धक्का बसलाय.